मेष राशी. आज तुमचा दिनक्रम बराच संतुलित राहणार आहे. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. तुम्ही तुमच्या जीवनशैलीवर पैसे खर्च कराल. तुमच्या सल्ल्याचा लोकांना खूप फायदा होईल. तुम्हाला नोकरीत पदोन्नती मिळू शकते. वृषभ राशी. विद्यार्थ्यांना शिक्षणात उत्कृष्ट निकाल मिळतील. तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. बांधकामाच्या कामात प्रगती होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही लांबचा प्रवास करू शकता. आज आरोग्याची काळजी घ्या. मिथुन राशी. वैवाहिक संबंधामध्ये समस्या येऊ शकतात. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. तुम्हाला खोकला आणि सर्दी होऊ शकते. आज घरगुती खर्च वाढतील. कर्क राशी. वैवाहिक जीवन खूपच रोमॅन्टिक असेल. कौटुंबिक वातावरण सहकार्याचे असेल. मार्केटिंगशी संबंधित उपक्रम फायदेशीर ठरतील. तुम्हाला परदेशात यश मिळू शकेल. संध्याकाळी काही चांगली बातमी मिळू शकेल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी जास्त वेळ द्यावा लागेल. क्षमतेपेक्षा जास्त काम केल्याने थकवा जाणवेल. घरातील गोष्टी बाहेरील लोकांसोबत शेअर करू नका. कोणतीही महत्त्वाची वस्तू हरवू शकते. जास्त ताणल्यामुळे गोष्टी बिघडू शकतात. कन्या राशी. प्रेमसंबंधाच्या बाबतीत समस्या येऊ शकतात. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही आनंदी असाल. विवाहयोग्य मुलांना लग्नाचे प्रस्ताव मिळतील. नोकरी बदलण्याचा विचार केल्यास यश मिळेल. तुमच्या कामाच्या पद्धतीत सुधारणा होऊ शकते. तूळ राशी. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. वादांपासून दूर राहणे चांगले होईल. आज तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. वडिलोपार्जित व्यवसायात काही मंदी येऊ शकते. वृश्चिक राशी. आज तुमचे उत्पन्न वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले निकाल मिळतील. आजचा दिवस व्यावसायिकांसाठी चांगला आहे. गाडी चालविताना आज खूप काळजी घ्या. तुम्ही भावंडांसोबत चांगला वेळ घालवाल. धनुराशी. प्रिय व्यक्तीबद्दल नकारात्मक बातम्या मिळतील. वेळ निरुपयोगी कामांमध्ये वाया घालवू नका. तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेची चिंता असेल. आज कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका. आरोग्य थोडे कमकुवत असू शकते.
मकर राशी. महिलांसाठी आजचा दिवस खूप प्रगतीचा असेल. सर्व कामे विचारपूर्वक केल्यास यश मिळेल. परदेश प्रवास फायदेशीर ठरेल. व्यवसायात एखादा महत्त्वाचा करार होऊ शकतो. मोठ्या व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. कुंभ राशी. तुमच्या कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष द्या. प्रेमसंबंधाबद्दल तुम्ही संवेदनशील असाल. उत्पन्न आणि खर्च यांच्यात संतुलन राखा. तुम्हाला गॅस आणि अपचनाचा त्रास होऊ शकतो. कायदेशीर बाबींमध्ये नुकसान होऊ शकते. मीन राशी. एखाद्या महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहू शकता. प्रलंबित काम पुन्हा सुरू होऊ शकते. तुम्ही तुमच्या कामाच्या शैलीवर समाधानी असाल. तुम्हाला भावनिकदृष्ट्या कमकुवत वाटू शकते. प्रेमात असलेले लग्नाची तयारी करू शकतात.